नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे संडे स्पेशल चिकनचं कालवण, चिकन सूप आणि इंद्रायणी भात आणि भाकरी. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्णपणे सपोर्ट करा. चला मग आपण संडे स्पेशल पाहूया कसं. चला मित्रांनो, आम्ही चिकन सूप बनवतोय. हे चिकन आहे, टमाटे, कोथिंबीर, टोप ठेवला आहे गॅसवर. आता तेल टाकू, थोडंसं आता गरम करू देऊ. चिकनमध्ये आपण हळद, थोडंसं मीठ, जरा हळद मीठ टाकून जरा मिक्स करून घेऊया आपण. थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकू. हे सर्व टाकून मिक्स करून घेऊया. चला तेल गरम झाले, आता टमाटा आणि कोथिंबीर जरा भाजून घेऊया. चला आपण आता जरा चिकनमध्ये थोडासा गरम मसाला टाकूया. तोपर्यंत आपला हा टमाटा थोडासा मॅश होतोय. अशा प्रकारे आपण मॅश करून घ्यायचा. चला आता आपण चिकन टाकून देऊया. चला पाच मिनटं जरा असं हलवून घ्या, पाणी सुटसपर्यंत सर्व काय मिक्स व्हायला पाहिजे. थोडं आपले पाच मिनटं झाले, थोडंसं पाणी सुटलंय, तेल सुटत आलंय. याच्यानंतर आपण थोडंसं गॅसवर पाणी गरम करायला ठेवू. चला आपण आता याच्यावर झाकण ठेवू आणि ह्याच्यावर पाणी टाकून थोडंसं गरम करायला ठेवू. हे गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये चिकनच्या ह्याच्यामध्ये आपण टाकून देऊया. चला आता आपलं हे पाणी गरम झालं आहे. आता तर चिकनमध्ये पण पाणी भरपूर सुटलं आहे, आता पाहू शकताय. चला आता हे आपण गरम पाणी झालेलं ह्याच्यात ओतून घेऊया. चला आता आपण अजून एक वेळा पाणी गरम करायसाठी ठेवूया याच्यावर. चला अशाप्रमाणे अजून एकदा आपण हे पाणी गरम करायला ठेवूया. आपलं आता हे पाणी गरम झालं, परत एकदा आपण पाणी ओतून घेऊया. आता चला आता आपण आपलं पाणी गरम करून ह्यात ओतले. आता याला पंधरा कमी गॅसवर पंधरा मिनटं आपण शिजू देऊया. चला मित्रांनो, आम्ही पावणा किलो चिकन आणलेलं. आता पाव किलो आम्ही चिकन सूप बनवायला ठेवलेलं. आता हे अर्धा किलोचं आम्ही चिकनचं कालवण बनवणार आहे. चला चिकनचं कालवण बनवायसाठी तयारी करतोय. कांदा असा कापून त्याची साली काढून त्याला धुवून घेऊया. हे पा हे पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची, अद्रक लसणाची पेस्ट ऑलरेडी आम्ही वाटलेलीच आहे आणि ह्याच्यामध्ये आता आम्ही कांदा टाकून वाटू. चला मित्रांनो, आता तवा ठेवला आहे, गॅस पेटवला आहे. आता आपण कांदा भाजायसाठी ह्याच्यामध्ये कांदा टाकू. चला याला आता आपण गरम भाजून घेऊया आपण. चला आपला कांदा भाजतोय. कांदा भाजून झाल्यावर आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. त्यासाठी आपण त्याला अशा प्रकारे भाजून घेतोय. ह्याच्यामध्ये अजून टमाटर आणि थोडंसं खोबरं पण येणार आहे भाजायसाठी. चला मित्रांनो, हे काल आम्हाला चिकनचं कालवण बनवायचं आहे. त्यासाठी हळद मीठ टाकून याला कालवून ठेवूया आपण पाच दहा मिनटं. त्याच्यानंतर कालवणासाठी आपण हे यूज करायला घेऊया. तोपर्यंत आपला कांदा भाजून होईपर्यंत आपण चिकनला दहा मिनटं असं मॅरिनेट करायला ठेवूया. हे पहा, आता आपलं खोबरं किसलेलं आहे. आपण आता थोड्या वेळाने थोडासा कांदा भाजल्यानंतर ह्याच्यात खोबरं पण भाजून घेऊया. चला आता आपण खोबरं भाजून घेऊया ह्याच्यासोबत, कांद्यासोबत. चला आता आपलं कांदा आणि खोबरं भाजून झाले. आता त्याच्यावरती आपण टमाटर असं टाकून देऊया आणि ह्याला पण थोडंसं भाजून घेऊया. पहा आपला आता असा मसाल्यासाठी आपण कांदा कांदा टमाटर आणि खोबरं भाजून घेतले. आता हे थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. चला आता आपला हा थंड झाला, आपण आता याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. चला आता मिक्सरमध्ये वाटायसाठी आम्ही कोथिंबीर आणि लसूण वरतून टाकलाय, याला वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून घेऊया. चला आपला आता असा अशा प्रकारे मसाला मिक्सरमध्ये वाटून झाला आहे चिकनच्या कालवणासाठी. चला आपण आता चिकनच्या कालवणाची तयारी करूया. चला आता आपण चिकनच्या कालवणासाठी कढई ठेवली आहे, गॅस पेटवला आहे. गरम केल्यानंतर थोडंसं तेल टाकू.
चला, आम्ही आधीच कढीपत्ता धुवून टाकलाय, तेल नंतर टाकल, नाहीतर आध तेल टाकल्यानंतर कढीपत्ता टाकला की जास्तच आवाज येतो आणि कढीपत्ता उडतो. तर अशा प्रकारे आपण थोडंसं याला बिना तेलाचं सुकं भाजून घेऊ, नंतर त्याच्यावरतून तेल टाकू. चला, तेल आपण टाकून देऊया. चला, आता आपलं हे चिकन थोडंसं मॅरिनेटसाठी ठेवलेलं आपण हे टाकून देऊया ह्याच्यात कढईमध्ये. याला पण थोडंसं आता भाजून घेऊया. चला मित्रांनो, आपलं आता दुसऱ्या साईडला चिकन सूप पूर्णपणे तयार झालंय. आता याला आपण उतरून घेऊया. तोपर्यंत आपण चिकनचं कालवण बनवूया या साईडला. पहा मित्रांनो, अशा प्रकारे थोडंसं भाजून घ्या चिकनला. तोपर्यंत आपल्या चिकनच्या कालवणासाठी आपण ह्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. चिकनच्या कालवणासाठी जास्त करून आम्ही गरम पाणीच करून टाकतो. चला, आता आपण आपला हा मसाला वाटून ठेवलेला तो आपण टाकून देऊया. आपल्याला जेवढा यूज करायचा आहे आपण तेवढाच टाकतोय. चला, आता थोडंसं आपण मिक्स करून घेऊया याला पण. बघा, अशा प्रकारे आपला मसाला मिक्स झाल्यानंतर अशी लाल तर्री सुटती बघा मित्रांनो, किती छान वाटायला लागली बघा. मसाल्याची खुशबू पण, सुगंध पण खूप छान यायला लागलाय. बघा मित्रांनो, अशा प्रकारे चिकनला चांगल्या प्रकारे मसाला भाजला तर चिकनला चांगली चव येते. बघा, असा आपला मसाला भाजतोय. थोडासा अजून भाजसपर्यंत आपण वाट बघूया. चला, आता हे मसाले सगळे भाजून झाल्यात. आपलं आता गरम पाणी केले, असे उकळून घेतले आम्ही. आता चिकनच्या कालवणामध्ये आपण टाकून देऊया, ओतून घेऊया. चला मित्रांनो, आता याला आपण थोडंसं शिजत ठेवूया. आता आम्ही घरामध्ये चार माणसं आहे म्हणून आम्ही अर्धा किलो चिकनमध्ये एवढंसं कालवण बनवतोय आणि संध्याकाळच्या वेळी आम्ही दुसरं दुसरी रेसिपी बनवणार. चला मित्रांनो, आता याला अर्धा तास ठेवूया कमी गॅसवर शिजत. झाकण ठेवायचं आता याच्यावर झाकण ठेवून कमी गॅसवर अर्धा तास शिजत ठेवूया.
हे पहा मित्रांनो, आपलं चिकनचं कालवण आता पूर्णपणे शिजून झालंय. आपल्या या साईडला इंद्रायणी भात बनतोय आणि आपण चिकनच्या कालवणासोबत भाकरी खाणार आहे. ती माझी बायको म्हणजे मनीषा बनवती या. तर ते सर्व झाल्यानंतर मस्त पोट भरून आपण दुपारचं जेवण चिकनचं कालवण, इंद्रायणी भात, भाकरी आणि आपलं चिकन सूप बनवून ठेवला आहे, तो आपण मस्तपैकी खाणार आहे रबडून. आजची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.